राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
आपल्या सर्वांच्या स्वागत आहे ABTAK NEWS चॅनलवर. मी जाबीर शहा. पर्यावरणच्या रक्षणासाठी आमदार सदाभाऊ खोत याची ठाम भूमिका. M N green field energy energy L L P Satmane कारखाना तत्काळ बंद करा. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील सातमाने येथे कार्यरत असलेल्या M N greenfield energies L L P या कंपनीत जुन्या टायर जाळून ऑइल तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या प्रक्रियेमुळे प्रचंड प्रमाणात धूर आणि दुर्गंधी पसरत असून परिसरातील नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे. संदर्भात रयत क्रांती संघटनाचे संस्थापक अध्यक्ष व माजी राज्यमंत्री आमदार श्री सदाभाऊ खोत यांनी आज विधिमंडळाचे सभागृहात पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन च्या माध्यमातून आवाज उठवले. सदर कारखाना केमिकल इंडस्ट्री झोन बाहेर असल्यामुळे त्यास परवानगी देणाऱ्या महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे M P S C B अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची गरज असल्याचे खोत यांनी स्पष्ट केलं. ग्रामपंचायत सातमाने येथे दिनांक एकोणवीस सव्वीस दोन हजार पंचवीस रोजी पारित ठराव क्रमांक सतरा नुसार वर्ष सामान्य ग्रामस्थांनी या कारखान्याला विरोध दर्शवून तो तत्काळ बंद करण्याचा ठराव केलेला आहे. कारखान्यामुळे हवामान दूषित, पाण्याचे स्रोत प्रभावित आणि शेतीची उत्पादन घटले असल्याची गंभीर तक्रार ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. आमदार खोत यांनी सदर कारखान्याचा परवाना तत्काळ रद्द करून त्याच्या उत्पादन थांबविण्यात यावे अशी ठाम मागणी सभागृहात केली. यावर पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी सदर कंपनीवर कारवाई करण्याची आश्वासन दिलेले आहे.
जिल्ह्याच्या मालेगाव तालुक्यातील M N greenfield energy L L P Satmane कारखाना बंद करण्याबाबत. नाशिक जिल्ह्याच्या मालेगाव तालुक्यातील M N greenfield energy L L P Satmane या कारखान्यामध्ये जुन्या टायर जाळून ऑइल तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या प्रक्रियेमधून प्रचंड प्रमाणात धूर व दुर्गंध निर्माण होतो. परिणामी परिसरातील हवामानात गंभीर प्रदूषण निर्माण होत असून नागरिकांच्या आरोग्यावर त्याचा अतिशय घातक परिणाम होत आहेत. त्याचप्रमाणे सदर ठिकाणी केमिकल इंडस्ट्रीज झोन नसताना देखील या कारखान्याला परवानगी देणाऱ्या महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डाच्या अधिकाऱ्यावरती देखील कारवाई होणे अपेक्षित आहे. सदर कारखान्यामुळे गावातील पर्यावरणीय समतोल ढासळत असून पाण्याचे स्रोत दूषित होत आहेत आणि शेतीच्या उत्पादनावरही त्याचा प्रतिकूल प्रतिकूल परिणाम दिसून येत आहेत. त्यामुळे ग्रामपंचायत सातमाने येथे दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या ग्रामसभेमध्ये विषय क्रमांक दोन ठराव क्रमांक सतरा अनुसार सर्वानुमते सदर कारखाना त्वरित बंद करण्याचा ठराव पारित करण्यात आला आहे.
थोडक्यात.
तरी सदर कारखान्याचे उत्पादन थांबवून त्याचा परवाना तत्काळ रद्द करण्याबाबतची बाब पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे सभागृहासमोर मांडतो.